नमस्कार, nitya sadhana यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्र हो, हिवाळ्याच्या दिवसात बाजारात ताजे पेरू दिसायला सुरुवात होते. पेरू खाल्ल्याने फक्त जिभेलाच चव येत नाही तर आरोग्यालाही भरपूर फायदे मिळतात. थंडीच्या दिवसात पेरू का खावा तेच आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. मित्र हो, पेरू खाण्याची योग्य वेळ नाश्ता आणि दुपारच्या जेवणाच्या मधली आहे. सकाळच्या नाश्त्याच्या 2 तासानंतर आणि दुपारच्या जेवणानंतर 1 ते 2 तासांनी तुम्ही पेरू खाऊ शकता. हो, परंतु संध्याकाळी पेरू खाणं टाळायला हवं. मित्रो, पेरू खाल्ल्याने बॅक्टेरियल संक्रमणापासून बचाव होतो. बदलत्या वातावरण बॅक्टेरियामुळे तब्येत खराब होण्याचा धोका असतो. पेरूच्या सेवनाने बॅक्टेरियल इन्फेक्शनचा धोका टाळता येतो. मित्रो, जर कमी वयात तुमच्या त्वचेवर पिंपल्स किंवा सुरकुत्या येऊ लागल्या असतील तर तुम्ही पेरूचा आपल्या आहारात समावेश करू शकता. डेली डाएट आणि स्किन केअर रुटीनमध्ये याचा समावेश करून त्वचेवर ग्लो मिळू येईल. मित्रो, पेरूमध्ये फायबर्स असतात, ज्यामुळे पचनक्रिया चांगली राहते आणि याचा पाचक रस पोटाच्या समस्या दूर करण्यास मदत करतो. यामुळे ॲसिडिटी, अपचनाचा त्रास जाणवत नाही. मित्रो, रोज पेरू खाऊन तुम्ही त्वचेवर ग्लो वाढवू शकता, कारण पेरूमध्ये अँटीऑक्सिडंट्स असतात. यासह व्हिटॅमिन सी आणि व्हिटॅमिन के सुद्धा असते. मित्रो, पेरू खाल्ल्याने फुफ्फुसामध्ये जास्त कफ तयार होत नाही, श्वासांच्या समस्याही उद्भवत नाही. याच्या सेवनाने इन्फ्लुएन्झा व्हायरसच्या संक्रमणापासून लढण्यास मदत होते. मित्रो, डायबेटिक रुग्णासाठी पेरू एक उत्तम फळ आहे. याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो. हे गुण रक्तातील ग्लुकोजचा स्तर नियंत्रणात ठेवतात. मित्रो, पोटातील गॅसची समस्या टाळण्यासाठी पेरू हे एक उत्तम फळ आहे, कारण यात फायबर्सचे प्रमाण जास्त असते, ज्यामुळे पोट नेहमी साफ राहते आणि पचनाचे विकार उद्भवत नाही. मित्रो, पेरू खाल्ल्याने डोळ्याचे आरोग्यही चांगले राहते. हे फळ व्हिटॅमिन ए, सी समृद्ध आहे. याशिवाय यात झिंक, कॉपर यासारखी तत्व असतात, म्हणून आहारात पेरूचा समावेश करायलाच हवा. तर मित्रो, ही होती हिवाळ्यात म्हणजे थंडीत पेरू का खावे आणि त्यापासून काय काय फायदे होतात याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक आणि आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्यसाधना चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय राधे कृष्ण.